नमस्कार, मी श्रीकांत उमरीकर. आपण पाहतात Analyser. विश्वप्रवक्ते बऱ्याच दिवसापासून ते फार काही बोलले नाही, ते बोलले नाही की आम्हाला सुद्धा करमत नाही, कारण की व्हिडिओ करता येत नाही तसे. दारूचे परवाने त्यांची संख्या वाढवण्याच्या बाबतीमध्ये जे काही प्रस्ताव सरकारसमोर आलेला आहे त्याच्यावरतून the great विश्वप्रवक्ते संजय राऊत हे काय म्हणले तुम्ही जरा एकदा बघा.
काही करून लाडक्या बहिणींना 1500 देण्यासाठी घराघरात दारू पोचवा असे एक नवीन विजन यांचं दिसत आहे. म्हणजे बहिणींना 1500 रुपये द्यायचे आणि त्या बदल्यात बहिणींच्या घरामध्ये बेवडे दारुडे निर्माण करायचे, नवरे भाऊ मुलं, हां, अशी योजना पैसे कमवण्याची दिसते.
<laughs> बघितलं, घरोघर दारू कशी पोहोचणार आहे, पोहोचवा आणि मग लाडक्या बहिणीचं हित आम्ही करू, असं त्यांनी त्यांच्या दृष्टीने टोमणा मारलेला आहे. आता ह्याच्यातली सगळ्यात मोठं ढोंग असं आहे की कुठलंही सरकार असो, अगदी मी 1999 पासूनचं घेतो, जुनं जरा बाजूला ठेवूयात. काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं सरकार सत्तेवर आलं होतं, ते 15 वर्ष टिकलं. त्याच्यानंतर भाजप सेना युतीचं सरकार आलं, ते 5 वर्ष टिकलं. त्याच्यानंतर महाविकास आघाडी 2.5 वर्ष, 2.5-2.75 वर्ष आणि 2-2.25 वर्ष परत त्याच्यानंतर महायुतीचं सरकार. ही सगळी सरकारं तुम्ही बघा, म्हणजे 1999 पासून ते आत्ता 2024 पर्यंत 25 वर्षामध्ये जी 5 सरकारं आलेली होती, या पाचही सरकारांना दारू बंद करता आलेली नाही. दारूचा महसूल खूप मोठ्या प्रमाणामध्ये सरकारला मिळतो, त्याच्यामुळे कुठलंही सरकार दारू बंद करू शकत नाही. फक्त काही राज्यामध्ये काही काळ ही नाटकं केल्या गेलेली आहेत, किंवा महाराष्ट्रामध्ये सुद्धा तुम्ही काय म्हणता येईल त्या वर्धा जिल्ह्यापुरती दारू बंद करून किंवा त्याच्यावरती ते महात्मा गांधींचं तिथं आश्रम आहे त्या नावाखाली म्हणून तेवढं फक्त पुरतं होतं. प्रत्यक्षामध्ये दारूबंदी होत नाही हे वारंवार सिद्ध झाले. चर्चा किती करा, याच्यातला भ्रष्टाचार कुठे आहे? हे जे सगळे सांगतात ना की दारूमुळं नुकसान होतं, घरोघरी लोक दारू प्यायला लागतात, हे अर्धसत्य आहे. हे बोलतात ते बरोबर आहे. किंवा आमचे सगळे सामाजिक कार्य सुद्धा छाती बळून रडत असतात की दारूमुळं कसं नुकसान होतं सगळ्यांचं. ह्याच्यातलं अर्धसत्यच फक्त आहे की बाबा ते एखाद्या घराची धुळधाण होती. दुसरीकडून ह्या दारू गुत्ते, दारू परवाने वाटपातला जो मोठ्या प्रमाणातला भ्रष्टाचार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे नकली दारू किंवा ते सगळे तुम्ही लायसन कोटा परमिट राजमुळे त्याच्यामुळे ते चुकून किंवा त्याच्यावरती ज्या पद्धतीची कर आकारणी केलेली आहे, ह्या सगळे म्हणजे त्याच्यामध्ये जो भ्रष्टाचार आहे तो प्रत्यक्ष दारू दुकानाच्या लायसन वाटपाचा भ्रष्टाचार आहे, हा लक्षात घ्या मुद्दा. फार जणांना हे लक्षात येत नाही. सगळ्यांना असं वाटतं भ्रमामध्ये की आपण दारू फक्त बंद केली म्हणजे जग सुधरेल. असं होत नाही. कुठेही जगामध्ये आत्ता ज्या राज्यामध्ये दारू मुबलक प्रमाणामध्ये उपलब्ध आहे किंवा गोव्यासारख्या राज्याचं मी तुम्हाला उदाहरण सांगतो. तुम्ही आता फक्त जे तुमच्यापैकी यूट्यूबवरती नियमितपणे सर्च करतात त्यांना दिसेल की गोव्यामधले पर्यटक का घटले. 60% पर्यटक घटलेले आहेत गोव्यामध्ये, की जिथं दारू मोठ्या प्रमाणामध्ये व्यवस्थित मुबलक उपलब्ध आहे, करही कमी आहे, ती फेणी नावाची जी त्यांची दारू आहे ती तर तुलनेनं खूप स्वस्त तिथं उपलब्ध आहे आणि तरीही त्या ठिकाणी पर्यटकांची संख्या घटली. किंवा असं सिद्ध झालेलं नाहीये की या गोव्यामध्ये दारू आहे म्हणून गोव्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये काय म्हणता येईल त्याला मारामाऱ्या, खून, दरोडेखोर किंवा त्याच्यानंतर काय ते बलात्कार, स्त्रियांवरचे अत्याचार झालेले आहे. त्याच्यामुळे हा सगळ्यात पहिला गैरसमज जो ह्या सगळ्यांनी पसरवलेला, आता ह्यांचं राज्य गेलं म्हणून हे असे गपाट्या मारतात. हे विश्वप्रवक्ते आणि त्यांचे वर्ल्ड बेस्ट CM जेव्हा प्रत्यक्ष कोरोनाच्या काळात राज्य करत होते तेव्हा घरोघरी दारू पोहोचवायच्या योजना ह्यांनी केलेल्या होत्या. त्याच्यामुळे ते सोडून द्या, हे काय बोलायला लागले ते, ह्यांची अशी वटवट चालूच राहणार. दारूच्या बाबतीमध्ये दारू नुसती कायद्याने बंद करून काहीही होत नाही. जो दारूचा भ्रष्टाचार आहे तो दारू दुकानाचे परवाने, जोच विषय आता सरकार पुढे आलेला आहे त्याच्यातून आलेला आहे, हा भ्रम सगळ्यात पहिल्यांदा डोक्यातून काढून टाका की नियमाप्रमाणे दारू बंदी केली संपूर्ण राज्यामध्ये म्हणजे काही भलं होऊ शकेल. किंवा काही जणांचे अगदी टोकाचे आकडे आहेत की दारूवरती जो महसूल मिळतो त्याच्यापेक्षा जास्त पैसा दारूच्या दुष्परिणामामुळे सरकारला खर्च करावा लागतो. हा पण अतिशय भंपकपणा आहे. मी वैयक्तिक पातळीवरती बिलकुल दारूचा थेंबही घेत नाही, पण ज्या कोणाला दारू पिऊन त्याला त्याचा आनंद घ्यायचा आहे त्याच्या बाबतीत मला काहीही त्याला तत्वज्ञान शिकवायचं नाही. दोन फक्त गोष्टी याच्या बाबतीत झाल्या पाहिजेत, म्हणून मी आवर्जून हा थोडासा वेगळा, कदाचित तुमच्यापैकी काही जणांना पटणार नाही, अतिशय चूक किंवा काय म्हणता येईल त्याला उलट्या कॉमेंट खाली येतील, मला कल्पना आहे, तरी हा व्हिडिओ करतो आहे. दारूच्या बाबतीमध्ये प्रत्यक्ष सेवन करून सार्वजनिक ठिकाणी जर कोणी काही गैरवर्तणूक करून असेल तर त्याला कडक शासन व्हायला पाहिजे. नंबर 2, दारू पिऊन गाडी चालवणाऱ्याच्या बाबतीमध्ये जसं परदेशामध्ये आजही अतिशय कडक अशा शिक्षा आहेत. दारू उपलब्ध आहे पण दारू पिऊन तुम्ही सार्वजनिक ठिकाणी गैरवर्तन करणे, दारू पिऊन गाडी चालवणे या सगळ्या गोष्टीला अतिशय कडक, म्हणजे तुमचं लायसनच पूर्णपणे जप्त होऊन जातं अतिशय भयानक पद्धतीने.
तुम्हाला दारू कोणाला कशी उपलब्ध करून द्यावी, कुठं उपलब्ध करून द्यावी, हा पूर्णपणे ज्याला दारू प्यायची आहे तो आणि ज्यानं दारू तयार केली आहे तो यांच्यातला विषय आहे. शासनाने शासनाचा निर्णय घेत असताना दारू पिऊन सार्वजनिक ठिकाणी तुमचं वर्तणूक, दारू पिऊन गाडी चालवणे किंवा बाकीचे सार्वजनिक ठिकाणी किंवा मद्यपान उघडपणे करू नये किंवा शासकीय कार्यालयामध्ये करू नये किंवा आजही मी 2 आंतरराष्ट्रीय परिषदांमध्ये आत्ताच त्याच्यामध्ये जाऊन आलो, त्या साहित्यिकाचं नाव पण मी घेत नाही, पण जेव्हा त्यांनी जिथे उतरायची व्यवस्था केली होती त्या ठिकाणी सगळं अलाउड केलं होतं, पण दारूची जर तुम्ही घेणार असाल तर ती बिलं अशा परिषदांमध्ये किंवा कुठेही स्वीकारली जात नाहीत. चांगली गोष्ट आहे, दारू उपलब्ध आहे, पण तुम्हाला तुमच्या पैशाने घ्यावं लागेल आणि त्या ठिकाणी बसून तुमची घ्यावी लागेल. ते जे सगळे आयोजक पाहुणे आहेत ते तुमचे दारूचे बिलही भरणार नाहीत आणि तुम्हाला दारू पिऊन त्या कार्यक्रमांमध्ये सहभागी सुद्धा होता येणार नाही, असे नियम पाहिजे. तुम्ही जर म्हणत असाल, म्हणजे आपल्याकडे म्हणतात ना की लेकरू मांडीवर मुतलं तर मांडी कापायची नसती, धोतर बदलायचं असतं. तुम्हाला हा उपायच नाहीये दारू पूर्णपणे बंद करा, ती होऊ शकत नाही. गुटखा सुद्धा आजही बंद झालेला नाहीये, सगळे गपाट्या मारतात चोरून, उलट त्याच्यामुळं फार मोठे म्हणजे दारू बंदी ही जी आणली त्याच्यामुळं Mumbai चे पोलीस सगळ्यात जास्त भ्रष्ट झाले की ज्यांची ख्याती एकेकाळ इंग्लंडच्या पोलिसांपेक्षाही जास्त होती, स्कॉटलँड यार्डच्या पोलिसांपेक्षाही Mumbai चे पोलीस सक्षम होते. मोरारजी देसाई मुख्यमंत्री होते संयुक्त महाराष्ट्राच्या काळामध्ये तेव्हा महागुजरातचे, आणि त्यांच्या काळात दारूबंदी आली आणि त्याचा सगळ्यात तोटा काय झाला की कायमस्वरूपी पोलीस खातं भ्रष्ट होऊन गेलं. त्याच्यामुळे किंवा मी दुसरं एक तुम्हाला उदाहरण सांगतो, LGBTQ ह्या सोसायटीमध्ये समलैंगिक संबंध हे फौजदारी गुन्हा ठरवल्यामुळे फार मोठ्या प्रमाणामध्ये पोलिसांनी त्याच्यामध्ये त्याला हॅरॅसमेंट केली, गैरप्रकार झाले. आता शासनाने ते कलम काढून टाकल्याच्या नंतर एक सुद्धा केस त्याची समोर येत नाही, पोलिसांना त्याच्यामध्ये हात घालायला जागाच उरलेली नाही. तशाच पद्धतीने जर दारू हे दुकानाचं जे सगळं चाललंय ना ते सगळं पूर्णपणे दारू दुकान म्हणजे लायसनमध्ये भ्रष्टाचार आहे. तुम्ही ते जे सगळे नियम करून घेतले त्याच्यामुळे अवैध दारू आणि त्याला दिलेलं प्रोत्साहन हातभट्टी. मी तर तुम्हाला आवर्जून सांगतो, याच्या आधी आम्ही व्हिडिओ केलेला आहे, तो 4 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. कलाल म्हणून जो समाज आहे तो दारू गाळतो, त्याच्यातला एक मुलगा पत्रकार झाला आणि त्यानं आवर्जून येऊन सांगितलं, इथे आपल्या स्टुडिओमधलीच गोष्ट आहे की सर आमचे समाज बांधव हे स्वतःहून दारू भट्टी लावणं त्यांना तुलनेनं काही रस नाहीये, पण पोलीस आम्हाला दारू भट्ट्या बंद करू देत नाहीत. मी जबाबदारीनं वाक्य वापरतोय, कारण की त्या दारू भट्ट्यांमधून मोठ्या प्रमाणामध्ये हप्ते म्हणजे अवैध संपत्तीची निर्मिती होते आणि ती त्यांना पाहिजे आहे. दर 6 महिन्याला दारूची कोणीतरी भट्टी लावली म्हणून त्याला पकडायचं, तुरुंगात टाकायचं आणि दुसऱ्याला सोडायचं, आणि ज्याला सोडलाय तो ती दारूची भट्टी कंटिन्यू करतो. दारूची भट्टी बंद होत नाही.
उलट ह्याच्यापेक्षा हे सगळं बाजूला ठेवून दारू निर्माण करण्याच्या बाबतीमधले जे सगळे ढोंग आपण सुरू केलेले ते सगळं बंद करायला पाहिजे. दारू अधिकृतरित्या तुमचे जे बाकीचा सगळा जसा उद्योग असेल, फूड इंडस्ट्रीसारखं दारूचा उद्योग चालू द्या. ज्याला दारू तयार करायची त्यानं दारू तयार करो, ज्याला दारू प्यायची त्यानं दारू पिओ. पण तुम्ही सरकार म्हणून, आपण सामाजिक क्षेत्रातले म्हणून या सगळ्यांनी मिळून प्रयत्न केला पाहिजे. एक तर दारूच्या बाबतीतलं नवीन समजा पिढी असेल त्यांचं मानसिकता त्याची तयार करणे किंवा त्याला नैतिकता शिकवणे. दुसरी गोष्ट म्हणजे दारू पिऊन मी म्हणलं तसं सार्वजनिक ठिकाणी गैरवर्तन करणं, गाडी चालवणं, सरकारी कार्यालय किंवा बाकीच्या सरकारी कामकाज किंवा असंख्य गोष्टी किंवा अगदी सार्वजनिक सण समारंभामध्ये सुद्धा दारू कधी असली नाही पाहिजे. हे जर केलं तर त्याच्यावरती नियंत्रण मिळवता येऊ शकेल तशा अर्थाने, म्हणजे गुन्हा या अर्थाने. दारू ज्याला प्यायची तो पिणार आहे, तो त्याची दारू पिऊन त्याच्या घरामध्ये झोपी गेला काय यांना आपल्याला काही फरक पडत नाही, समाजाला काही फरक पडत नाही. आणि दारू पिऊन मारहाण करतो वगैरे हे गावठी विषारी दारू तिचे दुष्परिणाम हे सगळे परत तुम्ही ज्या पद्धतीने त्याच्यावरती नियंत्रण आणू पाहता त्याच्याचे झालेले दुष्परिणाम आहेत. म्हणून आता हा जो विषय संजय राऊत यांनी समोर आणलेला आहे, या सरकारने खरंच दारूचे परवाने वाढवावेत. किती वाढवावेत काय, मुळात त्याच्यातला पहिले भ्रष्टाचार बंद करा, ते परवाने खुले करा, परवाने खुले करा, पण दारूच्या सार्वजनिक ह्याच्यावरती तुम्ही बंधनं घाला. आणि त्याच्यावरती म्हणजे जिथं तुम्ही काय करायला लागलात की त्या मोरीच्या तोंडात बोळा घालायला लागलात आणि दरवाजा उघडा ठेवायला असातला प्रकार आहे, तर तसं नका करू. मोरीचं तोंड उघडं ठेवा, पाणी वाहून जाऊ द्या, ज्याला दारू प्यायची त्याला पिऊ द्या, रोखल्यानं काही होणार नाहीये. आपण सार्वजनिक ठिकाणी शाळांमधून महाविद्यालयांमधून याच्या बाबतीमध्ये जे काही जागृती करायची ते करू, ती करायलाच पाहिजे. सामाजिक कार्यकर्ता म्हणून मी ते मान्य करतो, माझी जबाबदारी, आमची जबाबदारी. पण दुसरीकडून दारू दुकानाच्या लायसनच्या वाटपातला जो भयानक भ्रष्टाचार आहे, ह्याच्यातला जो सरकारी हस्तक्षेप आहे, आम्ही नेहमी म्हणतो सरकार समस्या क्या सुलझाए, सरकार खुद समस्या है. दारूमधून रेव्हेन्यू मिळतो, महसूल मिळतो, तो कुठल्याही सरकारला सोडायचा नसतो. कोणी किती गप्पा मारो, जगातून दारू बंद होऊ शकत नाही. जगातून जे जे काही तुम्ही भोगवाद जो म्हणतो त्याच्यावर टीका केली जाते, पण तो प्रत्येकाचा प्रश्न आहे. त्यानं फक्त सार्वजनिक ठिकाणी सार्वजनिक हितासाठी म्हणून, सार्वजनिक विकासासाठी म्हणून, सार्वजनिक नैतिकतेसाठी म्हणून जे जे करायला पाहिजे त्याच्यावरती तुम्ही आग्रही राहा, हे बरोबर आहे. पण वैयक्तिक आयुष्यात कोणी काय करावं ज्याचा त्याचा प्रश्न आहे. जोपर्यंत आपण ही स्पष्ट भूमिका घेणार नाही तोपर्यंत दारूच्या संदर्भातलं ढोंग संपणार नाही. बघूयात सरकार काय निर्णय घेतं ते, पण संजय राऊतच्या निमित्तानं हा विषय तरी पुढे आलाय. इथेच थांबूयात. धन्यवाद.